सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात आज सायंकाळी एका कंत्राटी कर्मचाऱ्याने अचानक केलेल्या तोडफोडीमुळे एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे रुग्ण आणि काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते मिळालेल्या माहितीनुसार संबंधित युवक हा जिल्हा स्त्री रुग्णालयात कंत्राटी पद्धतीने काम करत होता त्याने अनुभव प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता मात्र त्याला पूर्ण वेळ अनुभव प्रमाणपत्र न मिळाल्याने तो संतप्त झाला या संतापातून त्याने रुग्णालयातील काही वस्तूंची तोडफोड केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली घटनेची गे। माहिती मिळताच रामदास पेठ पोलीस तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल झाले असून आणि परिस्थिती नियंत्रणात आणली आहे त्यानंतर संबंधित युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी सुरू आहे या घटनेमुळे काही काळ रुग्णालय प्रशासनात हल्लकल्लोळ माजला होता दरम्यान कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कामकाजासंदर्भातील प्रक्रिया आणि तक्रारींवर लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरज असल्याचं नागरिकांकडून व्यक्त होत आहे रुग्णालयामध्ये काम करत होतो आणि हे मला उळवाळूचे उत्तर देत आहे प्रशासकीय अधिकारी याची काही के को केअर कोणी केअर घेत नाही आहे हा अनुभव सर्टिफिकेट दिला यांना मला गॅप दाखवू दाखवू जेव की मी अकरा वर्ष अखंडित सेवा करत आहे इच्छा मी अटेंडंट आहे ती एस एन सी ला ओटीला चार वर्ष होतो पाच वर्ष मी एसन्स आहे मागणी माझी अनुभव सर्टिफिकेट होती आणि माझ्या माझ्या अन्याय करण्यात आला यांना मला न सांगता काढण्यात आलं ना यांना मला ऑर्डर दिली आणि माहितीच्या अधिकारामध्ये हे पत्ता दिलेला आहे सारथी कंपनीचा सा। दोन महिन्यापासून माझा पेमेंट नाही केलेला यांनी प्रशासकीय के अधिकारी उडवाळू उत्तर देतात दोन ते अडीच महिन्यापासून मला हे करायला लावत आहे केलेली आहे मी पण पोलिसांनी काही प्रतिसाद नाही आहे त्याच्यावर कोणातरी मोठ्या अधिकाराचा हात आहे या कर्मचाऱ्यांवर म्हणून त्यांचं कोणी काही करू उत्तर ते कर्मचारी आता माझी पण हे चुकीचं उत्तर देत रिकॉर्डच नाही म्हणतात रिकॉर्ड नाही तर असा कसा रिकॉर्ड नाही यांच्याकडे अन्या होत आहे ना तोडफोड याच्याकडे गेली माझ्या रण्या झाला आहे म्हणून मी तोडफोड केली हे मला मानसिक त्रास देत होते अडीच तीन महिन्यापासून बदल्यात मी आता हे माझा राग काढला असा म्हणून तोडफोडते निले ठारा जागर प्रतिनिधी श्याम वाळकर सह प्रतीक कुरेकर अकोला